तर आता फायनली इथे मी साडी वगैरे घालून मस्तपैकी तयार झालेली आहे आणि आता इथे मी पूजा करते. तर आमच्याकडे कशा पद्धतीने सुगड पूजन केलं जातं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. शक्यतो तरी आमच्याकडे बऱ्याचदा सुगड पूजन जे आहे ते आदल्या दिवशी केलं जातं, भोगीच्या दिवशी, आणि आदल्या दिवशी ठेवून दुसऱ्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी हे सुगड आम्ही मंदिरामध्ये घेऊन जातो आणि तिथे पूजा वगैरे होते आणि तिथे हे एकमेकींना वाण म्हणून दिलं जातं. पण मी आज पूजा करते संक्रांतीच्या दिवशी, कारण की मी काल केली नाही, तर म्हटलं की चला आज करूया. तर मी जेव्हापासून मनू झाला आहे तेव्हापासून मी फार मंदिरामध्ये जाणं टाळते, कारण की मनू लहान होता आणि त्याला घ्यायलासुद्धा इथे कोण नव्हतं, तर मग तेवढं त्याला घेऊन जाणं मंदिरामध्ये आणि ते तासनतास लाईनीमध्ये उभं राहणं मला पॉसिबल व्हायचं नाही. म्हणून मग मी घरातल्या घरात जसं जमेल तशी मी घरातल्या घरात पूजा करते आणि सगळ्या बायकांना घरी बोलवते आणि मग पूजा वगैरे करून घेते. मला मनू झाल्यापासून तर पॉसिबल नाहीच झालं आहे, मी मंदिरामध्ये वगैरे जातच नाही, मी घरातल्या घरातच पूजा करते आणि जसं आमच्याकडे पूजा केली जाते अगदी तसंच मी सगळं मांडून वगैरे ठेवते. तर इथे मी काय केलं आहे, एक काळं सुगड घेतलेलं आहे आणि एक तांबडंवालं सुगड घेतलेलं आहे आणि त्या काळ्या सुगडाला आणि तांबड्या सुगडाला मस्तपैकी धुवून वगैरे स्वच्छ घेतलेलं आहे, सुकून वगैरे सकाळीच घेतलं होतं. आणि आता आपल्याला ह्याला आहे ना एक व्हाईट कलरचा जो धागा असतो त्या धाग्याने याला 5 वेळा असा राऊंड करून घ्यायचा आहे, 5 वेळा गुंडाळा करून घ्यायचा आहे त्याचा, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही बघा. तर मी व्हिडिओ थोडासा फास्ट करते. तर इथे आता मी ना या काळ्या सुगडला 5 राऊंड करून घेते दोऱ्याने आणि जो तांबडा सुगड आहे त्यालासुद्धा मी मस्तपैकी 5 राऊंड करून घेणार आहे आणि याला छान अशी गाठ वगैरे मारून घ्यायची आहे आपल्याला. तर आता इथे तुम्ही बघताय मी दोन्ही सुगडला मस्तपैकी दोऱ्याने 5 राऊंड करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला दोन्ही ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं तांदूळ ॲड करायचं आहे, अगदी थोडंसं तांदूळ ॲड करायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये मी हळदी कुंकू वाहून घेणार आहे दोन्ही ह्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला इथे मी बाजूला ना सर्व भाज्या मिक्स ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये बोरा आहेत, घेवडा आहे, पावटा आहे, त्याच्यानंतर हरभरा आहे, ज्वारीचे छोटे छोटे दाणेसुद्धा आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये गाजरसुद्धा आहे, याच्यामध्ये ऊससुद्धा असतो. तर ऊस मी कापायचा विसरलेली आहे, तर इथं मी परत ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे तो ऊस. आणि सगळ्या ज्या भाज्या असतात ना त्या थोड्या थोड्या या आपल्याला सुगडमध्ये टाकून घ्यायचं आहे. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यातलं कोणताही एखादा गोष्ट तुमच्याकडे नसेल तर ती तुम्ही नाही टाकली तरी चालू शकते. तर आता हे सगळं आपल्याला थोडं थोडंसं करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि तर आता इथे मी काळ्या मटक्याच्या वर एक छोटा मटका ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हळदी कुंकू टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतरला एका कागदामध्ये आपल्याला थोडेसे तीळ घ्यायचे आहेत आणि 2 किंवा एखादा लाडू ठेवायचा आहे आणि त्याची अशी पोटली करून याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यावरती ही छोटीशी वाटी जी आहे ती ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा गुलाल आणि जे तीळ असतात पांढरे किंवा काळे ते टाकायचे आहेत. आणि हे याचा उपयोग आपल्याला कशाला होणार आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. तर इथे मी पाट घेतला आहे आणि त्या पाटावरती एक छान असा स्वच्छ रुमाल लाल कलरचा अंथरलेला आहे आणि त्याच्यावरती तांदळाची रास वगैरे काढून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मागे देवीचा फोटो ठेवलेला आहे. आणि सगळ्यात पहिला आपण दिव्याची पूजा करून घेतो, तर मी दिवा पूजन करून घेतलेला आहे आणि दिवासुद्धा लावून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे जे सुगड आपण पूजन करून ठेवलेलं ते त्या तांदळाच्या रासेवरती ठेवून द्यायचं आपल्याला. आता इथे मी खाऊची पानं घेतलेली आहेत, ती खाऊची पानं आपल्याला ह्याच्यावरती ठेवायची आहेत आणि त्या खाऊच्या पानावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यानंतरला सुपारी, हळकुंड, खोबरं ज्या चार वस्तू असतात त्या सगळ्या ह्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यावरती देखील आपल्याला हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं आहे. तर इथे मीच बघा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की मी कसं पूजा करते वगैरे. तर आता इथे आपली पूजा झाली आहे, तर आपल्याला आता इथे तिळगुळ आणि लाडूची वाटी ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अगरबत्ती, धूप वगैरे दाखवून अशी छान पूजा करून घ्यायची आहे. तर मी फटाफट आता माझी पूजा झाली आहे, मी सगळं आवरूनसुद्धा घेतलेलं आहे आणि मला आता बाहेर जाऊन देवाच्या इथे सुद्धा दिवे लावायचे आहेत आणि त्याच्यानंतर बाहेर रांगोळीच्या इथे सुद्धा दिवे लावायचे आहेत. तर माझी पूजा इथे पूर्ण झाली.
तर आता फायनली मी झाली आहे तयार आणि आता सगळ्या बायकांना मला घरी बोलवायचं आहे हळदी कुंकाला. तर मी इथे ना सुगड पूजनसुद्धा केले, मी तुम्हाला दाखवते मी कसं पूजन केलं, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. पण आता सगळं मी व्यवस्थित करून घेतलेलं आहे. बाहेर रांगोळी काढलेली मी तेही तुम्हाला दाखवते. आणि चला मग आता फटाफट बायका येतील तर मग मी त्याच्या आधी तयारी करून घेते. चला तर इथे बघा मी हे अशा पद्धतीने हे सुगड पूजन केलेलं आहे. हे बघा अगदी सिंपल आणि साध्यापणाने मी केलेलं आहे हे सुगड पूजन. आणि इथे मी अशी चटई वगैरे सुद्धा अंथरून घेतलेली आहे बाहेर. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आज आमच्याकडे हे दिलं जातं ओठीमध्ये.
बसा बसा, येऊ दे बायका सगळ्या. त्यांची झाडं होतीत ना.
कोणाला?
झाड सगळं वाळलंय, शेंगा पण
घेऊन काय फायदा नाही रुपाली, चिमणे वरच येऊ ना झाड.
उगवते त्यांना सगळं खाऊन
अहो मंजुळा अशा भाज्या द्या म्हणलं, आता वाळल्यावर काय करीन, डबल टाकीन मी मंजुळा तुळशीला सगळं.
तर आता इथे सगळं व्यवस्थित करून झालेलं आहे. मला दिवे लावायचे होते इथे, तर तेही लावून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर फुलं वगैरे जे वाण होतं ते सगळं मी इथे मांडून ठेवलेलं आहे पूजेच्या इथेच. आणि सर्व बायका आलेल्या आहेत आणि काही अजून येणार आहेत. तर इथे मी आता फटाफट सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेणार आहे. तर आता इथे मी सर्व बायकांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेलं आहे, फुलं देऊन झालेली आहेत आणि तिळगुळही देऊन झालेलं आहे. तर आता इथे मी जे मगाशी गुलाल आणि तीळ ठेवले होते, आता ते मी काय करते हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे. तर आता इथे मी जे वाटीमध्ये गुलाल आणि तीळ घेतले होते ते आपल्याला ज्या बायका येतील आपल्याकडे त्यांच्या भांगांमध्ये हे लावून घ्यायचं आहे. आणि ते लावताना असं बोलायचं आहे आपल्याला की रामाचा वौसा, सीतेचा वौसा, जन्मजन्मी वौसा. हे मी बऱ्याचदा माझ्या वहिनी जेव्हा जायची तेव्हा त्यांच्यासोबत मी जायचे तेव्हा मी तिथे बघितलेलं आहे आणि तशीच पद्धत मी सेम इथे करते. आणि जे आपण सगळ्या भाज्या घेतल्या होत्या त्या सगळ्या भाज्या ह्या मी जास्त करून ठेवल्या होत्या. आणि सगळ्यात पहिलं आमच्याकडे ना हे ओटीमध्ये दिलं जातं सर्वांच्या. तर मी हळदी कुंकू मी इथे फर्स्ट टाईम करते, पण पहिल्यापासून आमच्याकडे हीच पद्धत आहे. ते गुलाल आणि तीळ भांगांमध्ये लावायचा आणि ज्या भाज्या मिक्स आहेत त्या प्रत्येक बाईच्या ओटीमध्ये द्यायचा. तर ही अशी पद्धत आहे आमच्याकडे.
मी आणली ना त्या दिवशी शेवटच्या गुरुवारी उद्यापनाला, त्यास मी 15ला एक गड्डे आणलेले, एकात 5 होते.
पण त्याची शेवटचा गुरुवार होता ना.
हा. नाही,
आणि मेन म्हणजे आपल्या लावण्यात नव्हतीच एवढी फुलं.
कोणच नव्हतं, एकच तो कोपऱ्यात बसलेला.
आदल्या दिवशी संपतात सगळे. बुधवारी संध्याकाळी सगळी घेतात, गुरुवारी कोण बसत नाही.
आज सगळ्यांनी हळदी कुंकू उरकलं, मीच राहिले मागं.
तर आता इथे मी सगळ्यांच्या ओटीमध्ये ते जे भाज्यांचं मिक्स केलं होतं ते सगळं मी ह्यांच्या ओटीमध्ये देऊन झालेलं आहे. आणि इथे आता मी हे वाणही देऊन घेते. तर इथे माझं हळदी कुंकू पूर्णपणे झालेलं आहे. तर याच्यामध्ये जर माझ्याकडे काही राहून वगैरे गेलं असेल किंवा काही सांगायचं राहून गेलं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आमच्याकडेही अशीच पद्धत आहे, अशाच पद्धतीने करतात. ॲक्च्युली गावी तर ह्याच्यापेक्षा खूप मोठं काही काही करतात, पण मला जेवढं माहिती आहे तेवढीच गोष्ट मी इथे करते. जर कदाचित काही राहून गेलं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथे आता हळदी कुंकू झालेलं आहे आणि आता इथे मी प्रत्येकीला उखाणा घ्यायला लावणार आहे, तर तुम्ही नक्की बघा उखाणा कशा घेतायत या.
चला फास संतोषरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा.
अरे वा, तुम्ही?
हा, अरे वा.
ओ तिकडे
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रामचंद्ररावांचं नाव घेते मकरसंक्रांती दिवशी.
अरे वा ताई तुम्ही?
मला आठवत आहे.
<laughs> हा ताई.
मी घेऊ का? मणिमंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, निलेशरावाने दिला मला सौभाग्याचा आहे.
मला नाही आठवत.
हा घ्या, चला. हा.
आठवत नाही.
नाही, मला पण आठवते.
नाही ग, मला नाही आठवत आता.
नाही नाही, आठवावं लागतं.
नाही ना, खरंच नाही आठवत.
नाही नाही, तसं करून नाही चालत, सगळे घेतात का नाही?
ए घ्या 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 पटकन.
नाही नाही, घ्या ना.
हा हा थांबा. आखुले सुशिक्षित घराण्यात आले. सुहासरावांचं नाव घेऊन मी सौभाग्यवती झाले.
अरे वा. हा ताई घ्या.
आता आठवलं नाही दोघीला दोघी.
मला पण आठवत नाही, एक पण नाही आठवलं.
तुम्हाला दोघांना सोडणार नाही मी नाव घेतल्याशिवाय.
माहेरची साडी जरीचे काठ, सुखी आहे माझ्या सासरची वाट.
अरे वा.
काय काय?
तुला कसं सांगितलं?
तर दरवर्षी मी संक्रांतीला सगळ्या बायकांना बोलवते आणि अशा पद्धतीने पूजा करून घेते आणि त्यांच्याकडून दरवेळेस मी उखाणे बोलून घेते. आणि नेमकं ते लोकं जेव्हा मला बोलतात की तू पण घे आता, आणि ते लोकं मला सोडतच नाही, नाही तू घेच म्हणून, पण त्याच वेळेला मला नेमकं आठवत नाही मी कोणता उखाणा घेऊ.
बघ आता तुझं कसं नाही आठवत का?
पुढच्या वेळेस प्रॅक्टिस करू आपण सगळ्यांनी.
नाही नाही नाही, आता
हो, एवढे व्हिडिओ बनवत आहे, नाही का आठवत.
तुला घरातच नाही ना जोय.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, संभाजीरावांसाठी आई वडिलांना सोडले.
हा, मग
तर अशा पद्धतीने इथे संक्रांत पूजून झालेली आहे आणि इथे तुम्ही बघताय सर्वांनी किती भरभरून असा गुलाल लावलेला आहे आणि खूप छान वाटतं ॲक्च्युली तो मला लावायला. आणि इथे सगळे फोटोशूट चालू आहे. तर आजचा व्लॉग मी इथे स्टॉप करते. परत भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.